नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आज आपण पाहणार आहोत बेळगाव येळ्ळूरचं कुस्ती मैदान. तारीख आहे गुरुवार दिनांक 2 May 2024. एक सर्वोत्कृष्ट मैदान Yellur गावचं. अतिशय चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत Yellur ग्रामस्थांनी. बघूया कुस्ती कोणाची कुठल्या पैलवान बरोबर घेतलेली आहे ती. एक नंबरसाठी लढणार आहे पैलवान पुष्पेंदर अलमगिरी, पंजाबचा पैलवान आहे, तुफानी ताकदीचा पैलवान आहे. पण टक्कर आहे पैलवान विनीत कुमार मारा बरोबर, हरियाणाचा पैलवान विनीत कुमार, अतिशय तगडा पैलवान आहे तो सुद्धा. त्यानंतर कुस्ती घेतलेली 2 नंबरसाठी महाराष्ट्राचा सुपरस्टार पैलवान, पुणे जिल्ह्याची शान म्हणतो मी त्या पैलवानला, असा पैलवान पृथ्वीराज मोहन, मुठा गावचा पैलवान. पण टक्कर आहे पैलवान भोला बारण बरोबर हरियाणाचा, तोही अतिशय चांगला पैलवान आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली 3 नंबरला मुंबई महापौर केसरी भारत मदनी, बारामती कुस्ती केंद्रातला पैलवान, अनेक पदकाचा मानकरी. पण टक्कर आहे रोहित कटारिया बरोबर, हरियाणाचा पैलवान आहे रोहित कटारिया, तोही अतिशय चांगला पैलवान आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान रोहित चौधरी, हरियाणाचा पैलवान आहे. पण कुस्ती घेतलेली पैलवान सुबोध पाटला बरोबर, अतिशय चांगला पैलवान आहे, नव्या दमाचा पैलवान आहे. सांगलीला सराव करणारा, हंडे पाटील तालमीमध्ये सराव करणारा हा पैलवान अतिशय लढाऊ पैलवान आहे आणि शिवरामदादा तालमीतही सरावाला पुण्याला. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान कार्तिक काटे, कर्नाटक केसरी आहे, अनेक पदकाचा मानकरी तो सुद्धा. पण टक्कर आहे रोविन हुड्डा बरोबर. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. 2 May 2024 तारीख लक्षात ठेवा. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. व्यवस्थापक आहेत Yellur कुस्ती आखाडा समिती, महाराष्ट्र मैदान Yellur. अतिशय सुंदर मैदान आहे. प्रत्येक वर्षी मैदान अतिशय चांगलं होतंय. याही वर्षी अतिशय चांगलं मैदान घेतलेलं आहे Yellur बेळगावकरांनी. सगळ्यांनी या कुस्त्या पाहण्यासाठी. आणि हे मैदान कुस्ती हे जीवन मान्य श्री पैलवान रामदासजी देसाई यांच्या यूट्यूब चॅनलला लाईव्ह दाखवण्यात येईल, हीच विनंती. आणि सगळ्यांनी कुस्त्या बघायला या हीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.